थंडगार थंडी आणि मध्ये गरम घरामध्ये बसून असे मस्त मंचुरियन खायचे आहेत तुम्हाला सुद्धा. तर मग आईच्या पद्धतीने नक्की करूया आपण आज मंचुरियन. आई कशा पद्धतीने करते, तर वेळ कशाला घालवता, मग चला तर जाऊया मग आपण आईची रेसिपी बघायला आईच्या किचनमध्ये. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर बघू शकता आज आई ह्याचे मंचुरियन करून दाखवणार आहे. तुम्ही बघितलेलंच आहे. आता इथं सुरू करूयात आपण. हे पत्तागोबीचे चार भाग करून घेऊन आपण छानपैकी खिसणीवर ह्याला खिसून घेऊया. मग पुढली काय काय प्रोसेस आहे ते तुम्हाला मी दाखवते. चार भाग आई करून घेते, आपण मग खिसून घेऊया.
तिकडून घेतो ती घालून.
हे बघा, असे चार भाग करून घ्यायचे आणि मग आता आपण खिसून घेऊया छानपैकी. हे तर बघू शकता मी खिसून घेतलेलं आहे आता. तरी बघा असं झालेलं आहे. थोडंसं मोठं मोठं राहिलं तरी काय करायचं, काही होत नाही, होतंय ते आपलं आपण.
हम्म.
हे बघा असं छान झालेलं आहे बघा. आता ह्याची पुढली प्रोसेस आई दाखवते. शकता आता हे पत्तागोबी आपण खिसून घेतलेली आहे. ह्याच्यावर आपण मीठ टाकून ह्याला सगळं लावून घेऊया पहिले सुरला. असं लावून घेतलं ना तर त्याला जितकं पाणी सुटायचं आहे तितकं सुटतंय आणि आपणाला पुन्हा परेशानी होत नाही. पत्तागोबीला पाणी सोडतंय, त्यामुळे असं लावून ठेवायचं पहिले सुरला. आणि त्याच्यात पाणी काय पिळायची गरज नाही. आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर मैदा ॲड करतो ना, त्यामुळे जास्त काय पाणी पिळायची गरज नाही, ते पाणी पिऊन घेते त्याच्यामध्ये. फक्त मीठ लावून ठेवायचं म्हणलं तर त्याच्या स्वतःच्या अंगची काही चव राहत नाही, ते मीठ त्याला जरा पिते. हे बघा असं लावून ठेवलेलं आहे ना. मसाले टाकून घेणार आहे आपले कोरडे मसाले. हे बघा बेडकी मिरचीची पावडर घातली आहे, तुम्ही हिरवी मिरची टाका, आपली मिरची पावडर टाका. कोणी ह्याच्यामध्ये ॲडिशनल कलर घालतात पण आम्ही घालत नाही. हे बघा काळ्या मिऱ्याची पावडर घालत आहे आई, ताजी ताजी कुटून घेतलेली.
मिऱ्याचं पावडर
बघा मैदा टाकून घेता येतात त्याच्यावरतीच. आणि हे कॉर्नफ्लोअर, तुम्हाला ह्याचे माप सांगत आहे.
सगळं
पत्तागोबीचा जे गड्डा होता ना ते अर्धा किलोचा होता, तर त्याच्यासाठी पाऊण वाटी मैदा आणि पाऊण वाटी कॉर्नफ्लोअर लागलेला आहे. तर सोया सॉससुद्धा टाकलेला आहे आईने. आणि हे कांद्याची पातसुद्धा टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं बघू शकता असं हलक्या हातानं करायचं.
हलक्या हातानं करा.
जास्त त्याला आपण जसं कणिक मळतो ना तसं तिंबतो तसं तिंबायचं नाही, असं आधार आधार करून घ्यायचं. त्याची पाणी सुटतंय, दुसरं पाणी घालायची आपल्याला गरज पडत नाही, त्याच्यातच करून घ्यायचं सगळं. आपल्या हाताची गरमी लागून ते आपोआप पाणी सुटतंय त्याला छानपैकी. तसं ते बघा कसं होत आहे. ते थोडंसं मैदा ठेवलं होतं तर ते बी टाकून घेत, कॉर्नफ्लोअर ठेवलं होतं ते बी घालून घेऊन आई तो काय.
नाही, कॉर्नफ्लॉवर
ते बघा तिकडं मैदा पूर्ण लागलं होतं आणि कॉर्नफ्लोअर थोडं ठेवली होती आईने, ते बी टाकून घेतली. आता बघूया हे आता आपले थोडेसे तर जसं आपण स्ट्रीट फूड खातो ना तिथं कसे लालवट कलरचे असतात त्यांच्यासाठी ते कलर मिसळतात. आम्ही कलर घालत नाही, कलर बरोबर राहत नाही म्हणून. फूड कलरही असलं तरी तुम्हाला आवडलं तर तुम्ही घाला.
भात भाताला करावं लागते म्हणून भिवून.
हम्म बघा आता हे असं छान आईनं करून घेतलेलं आहे. आता छोटे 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 असे बघा आधार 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 करायचं हे असं.
नाही, आधार आधार कर म्हणाले.
हे बघा असे छोटे छोटे गोट्या करायचे, म्हणजे जास्त पाणी सोडत राहते त्यामुळे आपण असे करून घ्यायचे. हे बघा असे गोट्या गोट्या छोटे छोटे इतके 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 करून घ्यायचे उंडे.
खाऊ का भजी तोंड्याने थोडं.
करू वाटलं तर गोट्या करा, नाहीतरी आपण जसे भजे तोडतो ना असे असं करून तसं तोडलं तरी चालतंय.
मग असं उगं मग असं करून सोडायचं.
बस फक्त हां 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 बस तेव का तसंही केलं तरी चालतंय म्हणून आई म्हणताय तेव का.
हो का असं.
आपल्याला खाण्याहून चांगलं, नाहीतर ते कसे आकार आलेले आहेत ते बघण्यासाठी फक्त. तेल तापाय ठेवलेलं आहे, बघूया आपण आता करूया. आईनं अद्रक लसूण टाकायचं विसरली होती. हे बघा अद्रक लसूण सुद्धा ह्याच्यामध्येच टाकून घेऊन आणखी एक वेळा मिसळून घेणार आहे आई छानपैकी. हे बघा असं याला अद्रक लसूणच लागते, म्हणजे आले लसणाची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा अशी वाटून घेतलेली आहे छानपैकी अशी टाकून.
आम्हाला रेडीमेड इकडे भेटणार आणू काय बी.
हां हां रेडीमेड आणतच नाही, रेडीमेड चांगलं राहतही नाही. असं करून घ्यायचं छानपैकी.
झाले की
बघा आपल्याला आहे आई असं छानपैकी खारोडे आपण कसं सांडगे तोडतो ना तशापैकी छान करून घेते आता आई. हे बघा असं एकदम जसे पत्तागोबीचे पकोडे असतात की नाही तशा प्रकारचे करून घ्यायचं. गोलही करतात, तसं काही नाही, कसंही केलं तर छान होते एकदम मस्त. छान तळू द्यायचं तेलामध्ये, छान एकदम मस्त तळून घेतलेलं आहे आईने. छान कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरून कळत असेल तुम्हाला टाकते वेळेस. हे बघा मस्त झालेले आहेत. आता हे गोल गोल केलेले आहेत आईनं, बॉल केले हे हातानं.
हातानं बॉल बनवले
हे बघा कसं केली आहे बॉल बॉल. आता हे असे सोडून घेऊ, तसेही करायचं असेही करायचं, जसं आलं तसं सारून काढायचं. आई म्हणते त्याच्यासाठी थांबायचं नाही, मला येत नाही म्हणायचं नाही, करायचं, ढकलून पुढे ढकलायचं म्हणून म्हणते. ते बघा असं करून काढलेली आता.
करून बघा.
हां असं म्हणते, कसंही आलं तसं करून खाऊन बघायचं. ते बॉल तळत आहेत मस्त मंचुरियन बॉल. आणि इकडे जर असे थोडेसे वेगळे खारुड्या टाईप तळून घेतलेला आहे ना हे असं. आता इथे थोडासा कांदा फोडणीसाठी ग्रेव्हीसाठी करून घेतलेला आहे. आणि इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आईनं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान पातळसारखी आंबील करून घेऊया आपल्या गावरान भाषेमध्ये. तुम्ही स्लरी म्हणत असाल पण आम्ही म्हणतो आंबील. ते फोडणीमध्ये टाकण्यासाठी ग्रेव्हीमध्ये छान दाटसरपणा यावा म्हणून. आपण जेव्हा बाहेर जातो खातो ना असं मंचुरियन ते, तेव्हा त्यांना विचारलं ना ते काय काय टाकतात ते सगळं सांगितले त्यांनी, त्यामुळे आम्ही तशा पद्धतीनं करत आहोत. तर तुम्हालाही आमच्याकडली अशी पद्धत आवडते का नक्की बघा, आणि कसं कसं करतो आम्ही ते.
छान तळून घेत आहे आई बघा, छान कुरकुरीत करून काढून घेतलेलं आहे आईनं. हे बघा किती छान झालेले आहेत. आता आपण मंचुरियन तयार झालेले आहेत, त्याची ग्रेव्ही करून घेऊया छान. आपल्याला आहे आता मध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया आता. आणि छो थोडीशी कांदा घातलेला आहे आईनं, थोडा कांदा चिरून, तुम्ही कांद्याची पात असली तर तेही टाकू शकता. तळलेल्या तेलामध्ये काढून ठेवून थोडंसं तेल त्या तेलामध्ये आई फोडणी घालत आहे. त्याचंही मंचुरियन खूप जणांना अशी मो कोरडे आवडतात. असं घ्यायचं आणि छानपैकी असं सॉस लावून खायचं, कुरकुरीत एकदम मस्त झालेले आहेत. पण आम्ही थोडीशी ग्रेव्ही करत आहोत, आम्हाला ग्रेव्ही टाईप टाईप मंचुरियन आवडतात. थोडंसं बटरही टाकलेलं आहे का तर थोडंसं छान चव येते. हे जे चायनीज जे पण डिशेस असतात ना त्याच्यामध्ये बटर टाकलं ना लय छान चव येते. बघू शकता तुम्ही आई आई ना एवढा मोठा झारा ह्याच्यानंच करत आहे, म्हणजे हटायचं नाही, म्हणजे दुसरं चमचा घ्यायचं, भांडे जास्त करायचं असं नाही. जे पण आपल्या हाताला आलं ना त्याच्यानं ती करून घेते आहे स्वयंपाक.
आता काय घालायचं?
थोडीशी मिरची पावडर, म्हणजे आपली बेडकी मिरची पावडर घालत आहे जी जास्त तिखट राहत नाही. आणि मीठही थोडंसं चवीनुसार टाकलेलं आहे आईनं. ह्याच्यामध्ये तर मीठ होतं त्यामुळे आपण बेतानच टाका, थोडंसं लागतंय म्हणून टाकलेलं आहे. आणि सोया सॉस टाकून घेत आहे, सॉस चिली सॉसही टाका थोडंसं, छान होते चव एकदम मस्त. टाकायचं टोमॅटो केचप, जे मेन चव राहते त्याची ते टाकून घ्यायचं, खूप छान होते. आता ह्याच्यामध्ये आपण स्लरी टाकून घेऊया, ती जी कॉर्नफ्लोअरची करून ठेवलेली आहे ना ती टाकून घेऊया. हे बघा असं छान घोळून घ्या आणि मगच टाका वाटीतली तसं. हे बघा असं किती छान झालेला आहे कलर, बघू बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे त्याला. थोडंसं गरम पाणी टाकायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून जास्तच घट्ट ग्रेव्ही होऊ शकते, त्यामुळे थोडीशी आपल्याला ते बॉल शोषून घ्यावं इतकंपर्यंत टाकायचं पाणी.
पाणी टाकलं.
हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे याला. हे बघा हे सर्व पत्ताकोबीचे बॉल्स हे आहेत ना ह्याच्यामध्ये टाकून देऊया आपण मंचुरियन, आणि छानपैकी खालीवरी करून घेऊन मिक्स करून मग खाण्यासाठी रेडी गरमागरम मंचुरियन. थंडीच्या दिवसामध्ये घरच्या घरी मस्त मंचुरियन सकाळच्या वेळेस केलेला आहे आईनं. बघू शकता ऊन आलेलं आहे घरामध्ये असं छान.
भरपूर होते.
आणि घरात केलेले खूप छान असतात. बाहेर तुम्हाला हे इतके बी नाही, खूप कमी असतात, तरी दोनशे तीनशे रुपयाला देतात, तरी घरामध्ये किती स्वस्तात मस्त होतात. आता किती मस्त झाले आहेत, त्याला काही जास्त शिजवावं लागत नाही, काय नाही, एकदम मस्त झालेले आहेत. बघा मंचुरियन रेडी. जास्तही ग्रेव्ही काय जास्त वाट आवडत नाही, अशीच छान झालेली आहेत मस्त. तुम्ही पण या मग मंचुरियन खायला, आमचं गावाकडल्या पद्धतीचे मंचुरियन.
आणि बघा रेडी झालेले आहेत मंचुरियन खाण्यासाठी. तुम्ही आणा घरातल्या घरात, अशा पद्धतीनं करून बघा. तुम्ही जर लहान मुलं खात असतील तर सरळ सॉस सोबत द्या, नाही तर अशी ग्रेव्ही करा. वडीलधारी माणसं असले घरामध्ये तर बघू शकता घरामध्ये केलं ना असं इतके जास्त होतात आणि इतके छान राहतात. आणि आपण बघू शकता आता ह्याला तुम्ही काडी लावून खा, चमच्याने खा, कसंही खाऊ शकता. बघू शकता किती छान झालेले आहेत मंचुरियन, एकदम मस्त. मी खाऊन बघितलेले आहेत, खूप छान झालेत एकदम मस्त. तर तुम्ही करा आणि कसे झाले होते मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मंचुरियन खायला नक्की या. धन्यवाद, बाय बाय.